पालिकेतले माझे विरोधी पक्ष नेते पाईप चोरी प्रकरणाचा आणखी अन्य दोन गुण त्यांच्या विरुद्ध दाखल झाले काय झाली हे जे आम्ही पेपरातून आणि जे वाचलेलं आहे बातम्यातून की बुवा याच्यामध्ये मेन सूत्रधार सुनील महाजां यांनी केलेलं आहे आणि आमची मागणी असेल की हा जो टेंडरचा प्रोसेस जी झाली त्या कट केव्हा शिजला हे सत्तेत असल्यावर महा महापौर असताना विरोधी पक्ष नेते असताना तेव्हाच हा कट शिजलेला आहे आणि मला वाटतं याची सकल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे स्थानिक स्वराज्य संस्था या जनतेच्या पैशातून चालता मला वाटतं ही चोरी जनतेचे पैशाची चोरी त्यांनी केलेली आहे त्याची भरपाई त्यांच्याकडून केली जावी त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा लावण्यात यावा आणि कडक कारवाई व्हावी याच्यामध्ये कोणालाही गळ करता कामा नाही आणि कोणी निर्दोष असेल तर त्याच्यावरती कारवाई होता कामा नाही अशी आमची मागणी असेल पण याच्यामध्ये बडेच रथीमहारथी अटकतील बऱ्याच लोकांच्या याच्यामध्ये रिंग झालेल्या आहेत बऱ्याच लोकांनी पैसे घेतलेले आहेत आणि मला वाटतं चौकशीत ते निष्पन्न होईल पण नक्कीच महापालिका प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल आम्ही शंभर टक्क्याचा पाठपुरावा करून शेवट जनतेच्या पैशाला न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि याच्यासाठी कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी असेल असं आसा पाहत असाल तर जसे आज हे भंगार म्हणून तरी झालं पण मला वाटतं ही बिटवीन गार्डली पाईपलाईन होती आणि याच्यातला जो कट रस्ता गेला याच्यात पाच कोटीचे पाईप जे पेपरात वाचले पाच कोटीचे पाईप होते आणि फक्त ऐंशी लाखाचं टेंडर काढलं गेलं जर टेंडर होतं तर मग रात्री का काढायला गेले तुम्ही पाईप आणि मला वाटतं याची महापालिकेने सकल चौकशी करावी आणि यांच्या प्रॉपर्टीवरती बोजे लावून ते पैसे वसूल करण्यात यावे आरोपीकडून अशी आमची मागणी असेल आणि कोणीच कोणाला पाठीमागे घालू नये अशीसुद्धा आमची मागणी असेल याच्यात कितीचा माझ्या हिशोबाने जे वाचतेला ही कोटी जर पाहिलं असेल तर त्यांच्या व्हॅल्यूनुसार पाच कोटीच्या वरती याची व्हॅल्युएशन आहे आणि त्याच्या टेंडर प्रोसेस फक्त ऐंशी लाखाची झालेली आणि पुराव्यासहित कोणाच्या शेतामध्ये पाईप होते कोणी भंगारवाल्याने घेतले किती माल घेतला त्याच्या अकाउंटला हे सर्व डिटेल आलेलं आहे पोलिसांकडे कोणी कोणी मिटिंग झाल्या रेस्ट हाऊसला कोण कोण होतो त्या मिटिंगला हे सर्व डिटेल आलेलं आहे आणि मला वाटतं भविष्यात त्याच्यावरती पोलीस प्रशासन आणि महापालिका कारवाई करेल का शंभर टक्के बघायला गेलं तर महापालिकेचे अधिकारी जी कर्मचारी आहे त्याच्यामुळे नावाचा घोड करताना पाहायला मिळत आहे कुठंतरी महापालिका कर्मचारी यामध्ये दाबण्याचा प्रयत्न शंभर टक्के आम्ही याची मागणी करणार जुनी महापालिका पोलीस प्रशासन जर कोणाला पाठीमागे घालत असेल तर आमची मागणी असेल की त्यांनासुद्धा आरोपी करायच्या जर कोणी पाठीमागे घालत असेल तर त्याचासुद्धा सहभाग आहे अशीच मागणी असेल आमची जर कोणी कोणाला वाचवत असेल तर म्हणजे त्यांचाही सहभाग आहे त्याच्यामध्ये अशीच मागणी असेल आमची त्याच्यामुळे याची सकल चौकशीची आम्ही मागणी करणार आणि शंभर टक्के महापालिकेचे हे पैसे जनतेचे पैसे त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही शंभर टक्के जे स्टेप असेल त्या स्टेप पर्यंत जाणार आहे नाही हे अधिवेशन शॉर्ट पिरियडचं एकच आठवड्याच आहे त्याच्यामध्ये अजून मंत्रिमंडळ व्हायचं आहे पण नक्कीच काही असं जरूर नाही अधिवेशन आम्ही पाठपुरावा करू आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करू त्याच्या समोर